रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. चपाती बनवताना पहिली चपाती तव्यावर चिकटते, तर त्यासाठी तव्यावर चिमूटभर मीठ टाकून गरम करावे आणि मीठ काढून टाकून चपाती टाकावी. चपाती चिकटणार नाही. शक्यतो लोखंडी तव्यावर चपाती बनवताना हा प्रॉब्लेम होतो. वरणासाठी डाळ कुकरमध्ये लावताना त्यात थोडी हळद आणि मीठ घालावे, डाळ चांगली शिजली जाते. तांब्याची भांडी घासण्यासाठी घरात पितांबरी नसेल तर मीठ आणि लिंबूने भांडी घासावी, भांडी छान चकाकतील. भेंडी धुतल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या, त्यानंतरच कट करा. भेंडीची भाजी अजिबात चिकट होणार नाही. तांदळाच्या डब्यात न फोडलेला अख्खा लसूण ठेवल्यास तांदळाला किडा किंवा अळी लागणार नाही. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यात लसूण जास्त प्रमाणात घालावा. तसेच हिरव्या मिरच्या आणि लसूण तेलावर छान खरपूस भाजावा, यामुळे ठेचा छान चविष्ट होतो. मेथीची भाजी निवडताना हातानेच तोडून घ्यावी. जर कापून भाजी बनवली तर भाजी कडू बनते. चिकन मटनचा रस्सा किंवा कोणतीही रस्सा भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर करावा, यामुळे भाजीला छान तर्री आणि कट येतो. मसाले भात किंवा पुलाव करताना तेलाऐवजी तुपाचा वापर करावा, त्यामुळे मसाले भात किंवा पुलाव अगदी चवदार बनतो आणि मोकळा होतो. पोहे बनवताना कांदा जास्त घालावा आणि कांदा परतताना त्यात थोडी साखर घालावी, त्यामुळे पोहे मऊसर बनतात. कोणतीही खीर बनवताना खीर थोडीशी पातळच बनवा, कारण थंड झाली की खीर घट्ट बनते, पण तरीही कधी खीर घट्ट झाली की त्यात गरम दूध घालावे. शिरा किंवा खीर बनवताना त्यात काजू, बदाम, मनुके, चारोळी घालायचे असतील तर ते आधी तुपात परतून घ्या, खीर किंवा शिरा चविष्ट बनतो. थंडीचे उबदार कपडे कधीही गरम पाण्यात धुवू नका किंवा भिजत घालू नका किंवा वॉशिंग मशीनमध्ये सेपरेट धुवावीत, म्हणजे त्यांचे धागे इतर कपड्यांना लागणार नाहीत. काचेचे ग्लास किंवा स्टीलचे ग्लास किंवा पातेली एकमेकांत अडकले असतील तर त्यांना 1 तास फ्रीजमध्ये ठेवा, भांडी अलगद वेगळी होतात. ऑमलेट छान फुलण्यासाठी ऑमलेटचे मिश्रण फेटताना त्यात किंचित पाणी घाला, त्यामुळे ऑमलेट छान फ्लफी बनते. गुळाचा चहा फाटू नये म्हणून आधी पाण्यात चहा पावडर, गूळ आणि आले घालून छान उकळून घ्या. त्यानंतर कपात गाळून घ्या आणि वरून कोमट दूध घाला, चहा फाटणार नाही. चप्पल घालून कधीही जेवण बनवू नये. खूप वेळा पांढरे कपडे कितीही धुतले तरीही निघत नाही, त्यासाठी कोमट पाण्यात लिंबू पिळून त्यात कोणतीही वॉशिंग पावडर घालून कपडे भिजत घाला, कपडे पांढरे शुभ्र निघतील. रात्री अंधार करून झोपल्याने मानसिक तणाव कमी होतो. लसूण कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये, त्यांना मोड येतात आणि यामुळे त्यातील पोषक तत्वे नाहीशी होतात. अर्धशिशीमुळे डोके दुखत असेल तर द्राक्षांचा रस प्यावा किंवा द्राक्षे खावीत. घरात उंदीर येत असतील तर त्यांना पळवून लावण्यासाठी कोपऱ्यांमध्ये कापूर ठेवावा. चहा पिल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. गरम नंतर लगेच थंड पिल्याने चयापचय क्रिया बिघडते. नेहमीच पोट दुखत असेल तर आहारात मसूरच्या डाळीचा समावेश करावा. कच्चा मुळा खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते.
केळी खाल्ल्यानंतर काहींना अपचन किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, त्यासाठी केळीवर काळे मीठ टाकून खाल्ल्याने फायदा होतो. लोणचे जर सुके झाले असेल तर त्यात तेल गरम करून थंड झाल्यानंतर लोणच्यात घालावे, त्यामुळे ते खराब होणार नाही. मूग डाळीचा हलवा करताना त्यात मिल्क पावडर घालावी, त्यामुळे हलवा एकदम स्वादिष्ट बनतो. मानेचा काळपटपणा घालवण्यासाठी ग्लिसरीनमध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालून हे मिश्रण मानेवर लावा, त्यामुळे काळपटपणा कमी होतो. स्वीटकॉर्न वाफवताना त्यात मिठासोबत थोडीशी हळदही घालावी, त्यामुळे ते दिसायलाही छान लागतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.